नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला अमेय प्रवीणराव Butle, Butle Krushi Seva Kendra, Mangrul Dastagir. आज आपण जाणून घेऊया तूर पिकातील शेवटची फवारणी कोणती घ्यायला हवी. कीटकनाशकामध्ये अस्टील कंपनीची लिप्टार 15 लिटरला 10 ते 15 ग्रॅम घेऊ. ते जर नाही मिळाल्यास इंडिकेम कंपनीची एनकोर 15 लिटरला 6 ते 7 ml घेऊ. ते जर नाही मिळाल्यास रडार कंपनीचे हंटर 15 लिटरला 25 मिली घेऊ. यापासनं अळीचं खूप सुंदर नियंत्रण आपल्याला पाहायला मिळेल. 15 दिवस ते 20 दिवसापर्यंत याचा रिझल्ट राहील तुमच्या शेतामध्ये. त्याचबरोबर एक टॉनिकसुद्धा घ्यायची गरज आहे. यामध्ये आपण वसंत बायोटेक कंपनीचे सुपर आविष्कार 15 लिटरला 15 ते 20 मिली वापरू शकतो. यापासून होणारा फायदा म्हणजे आपल्या दाण्याचा आकार, दाण्याचं वजन, त्याचबरोबर जे राहिलेले 10-20% फूल आहे याची गळ न होता त्याचं लवकरात लवकर तलपमध्ये कन्व्हर्शन करण्याकरिता ती मदत करेल. ते जर नाही मिळाल्यास आपण दमन कंपनीची ओकिओ हे 15 लिटर पंपासाठी 1 ग्रॅम असं याचं प्रमाण आहे. याचं पण काम असं आहे की लवकरात लवकर फुलाचं रूपांतर तलपमध्ये करणं, त्याचबरोबर तलप जर असेल तर त्याचं भर खूप सुंदर होण्याकरिता त्याचा वापर केला जातो. आणि तुम्हाला जर टॉनिकचा वापर जर नाही करायचा असला तर विद्राव्य खतामध्ये तुम्ही 0-0-50 15 लिटरला 80 ते 100 ग्रॅम वापरू शकता किंवा 13-0-45 15 लिटरला 80 ते 100 ग्रॅम वापरू शकता किंवा अगास्सा कंपनीचे प्रो पोटॅश 48 ग्रॅम प्रति एकर वापरू शकता. यापासून आपल्या दाण्याचं वजन, दाण्याचा आकार या दोन्ही गोष्टीमध्ये खूप सुंदर अशी भर मिळेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.